मी काय करते, 7:30 ते 7:30 मध्ये माझं वर्कआउट घेते करून. तर 7:30 ते 7:30 मध्ये मी सर्व मस्तपैकी माझं एक्सरसाइज करून घेते आणि त्यानंतर 9 वाजता मी माझा ब्रेकफास्ट घेते. 9 वाजता मी ब्रेकफास्टमध्ये काय घेते, तर रविवार असतो म्हणजे नॉनव्हेज आपण खाऊ शकतो, म्हणून मग मी एक ऑमलेट घेते, पण फक्त पांढरा भागच घेते मी अंड्याचा, पिवळा भाग अजिबात घ्यायचा नाहीये, कारण की पिवळा भाग अंड्याचा जर घेतला तर त्याच्याने वजन वाढतं, म्हणून पिवळा भाग मी काढून टाकते आणि त्याचं मस्तपैकी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची टाकून मस्तपैकी ऑमलेट बनवते आणि ते खाते. किंवा जर रविवारी काही कारणास्तव आपण नॉनव्हेज खाऊ शकत नसू तर मी त्या दिवशी ओट्स पासून चिला बनवते मस्तपैकी कांदा, टोमॅटो वगैरे टाकून आणि तो खाते. त्यानंतर 10 वाजता मी ग्रीन टी घेते. काय झाले ना, गेले 10-12 दिवस झाले ना मला एक वेड लागले, म्हणजे ते ग्रीन टीचं. म्हणजे मी आधी नव्हती, अख्ख्या डाएट प्लॅन मध्ये मी ग्रीन टी कधीच घेतला नव्हता, पण आता काय माहिती.